नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 23 एप्रिल वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 336, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 130, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 264, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. पुणे आवक 1890, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 200, कमाल दर 340, सर्वसाधारण दर 305 रुपये कॅरेट. पनवेल आवक 520, किमान दर 460, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 480 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2174, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट.